अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तर नमस्कार स्वामी भक्तांनो, आपलं स्वामी समर्थ महिमा या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. स्वामी, तुम्हीच आमचा आधार आहात, तुम्हीच आमच्या सर्व शक्तींचा आधार आहात, तुम्हीच आमचे भगवंत आहात. स्वामी सांगतात, माणसाच्या मनात श्रद्धा असेल तरच त्याच्यावर आमची कृपा दृष्टी कायम असते. स्वामीच्या भक्तीवर प्रेम करा, हेच तुमचे खऱ्या भक्तीचे सार आहे. स्वामी म्हणतात, फक्त तुम्ही निस्वार्थ भावनेने काम करत राहा, चुकूनही फळाची चिंता करू नका, कारण देव वेळ आल्यावरच चांगल्या कर्माची फळ देत असतात. लोकांची सेवा करणे हाच सेवेकरी धर्म आहे. तुमचे प्रत्येक कर्म तुमचे भावी आयुष्य घडवत असते. मित्रांनो, खरंच सांगतो, जर तुमच्या मनाला शांती हवी असेल ना, तर श्री स्वामींच्या चरणी शरण जावे आणि आपल्या कमेंटद्वारे श्री स्वामी समर्थ नक्की लिहावे. स्वामी म्हणतात, चुकूनही तुमच्या कर्तव्यात खंड पडू नका, तुम्ही योग्य आचरण करा, हाच तुमचा खरा धर्म आहे. श्री स्वामी समर्थ आपल्याला हे सांगतात. भक्तांच्या सेवेत स्वामींची खरी सेवा आहे. स्वामींच्या मते सर्वांनीच सद्गुणांच्या मार्गावर चालायला पाहिजे, कारण तेच लोक सदैव यशस्वी होत असतात. प्रत्येक सेवेकरी माणसाचा आनंद हा स्वामी सेवेतच आहे. स्वामी सांगतात, दूर करा तुमच्यातील मनातील वासना व लोभ, हेच तुमच्या दुःखाचे मूळ कारण आहेत. मनाची शांती करायची आहे ना, तर करा ना मग निस्वार्थ भक्ती, लोकांची सेवा आणि आधार ठेवून स्वामीच्या चरणी पूर्ण विश्वास. मनाची शांती करायची आहे तर करा ना मग. स्वामी सांगतात, स्वामीवर विश्वास ठेव आणि प्रामाणिक राहतो, तुझे काम नक्कीच सफल होईल. मनात शुद्धता असेल की सर्व कामे मार्गी लागतात, असे आपले स्वामी आपल्याला सांगतात. सर्व काही शक्य आहे जर स्वामींवर तुमचा ठाम विश्वास असेल. स्वामी कृपा सदा सदा सर्वदा. स्वामींच्या कृपेने आणि मार्गदर्शनाने तुम्हाला सर्व अडचणींवर मात करण्याची शक्ती मिळते. जर लोकांवर प्रेम आणि देवावर श्रद्धा असेल ना, तर तेच जीवनातील सर्वश्रेष्ठ भक्तिमार्ग आहे. सर्वांचीच योग्य वर्तन आणि स सात्विकता ठेव, तुम्हाला आपोआप प्रेम मिळेल. तुम्ही भक्तीच्या मार्गावर चालण्यासाठी निस्वार्थ भावना ठेव, साधना तप यामध्ये सातत्य ठेवत चला, तुम्हाला त्यांचे नक्कीच फळ मिळेल. जर दुःखाला आणि संकटाला सामोरे जायचं असेल ना, तर आपल्या धैर्य असणे खूप आवश्यक आहे. एकशे आठ मण्याचा माळेचा जप करताना मन भटकते, पण नोटांचे बंडल मोजताना मन जाग्यावर असते. किती विचार करण्यासारखा प्रश्न आहे ना हा. लक्षात ठेव, तुमचं मन स्वच्छ ठेव. इथे हिशोब हा कमाईचा नाही तर कर्माचा होत असतो. हे स्वामींच्या दरबारात स्वामींना सगळं माहिती असतं.
जर तुमचे कर्म चांगले असले की तो कधीच संपत नसतो. त्याच्या आयुष्यात अडचणी येतात, पण त्या तात्पुरत्या असतात. त्या येतात आणि एक चांगला अनुभव देखील देऊन जातात. परमेश्वरावर मनाभावातून विश्वास ठेव. तो योग्य आल्यावर एवढं काही देतो ना, तुम्हाला परत काही मागायला उरत सुद्धा नाही. जीवनात समाधान शोधा आणि आनंदी राहा, कारण अपेक्षा तर कधीच संपत नसतात. स्वामी म्हणतात, भिवू नकोस, मी तुझ्या सदैव पाठीशीच आहे. मग तुम्हाला चिंता कशाची आहे? माणूस जेवढा मनाने मोठा असतो ना, तेवढाच तो मनानेही मोठा होत जात असतो. स्वामींचे विचार कायम लक्षात ठेवतो. मनाने मोकळे आणि स्वभावाने सरळ, पण मात्र कधीही जीभ मोकळी सोडू नका, नाहीतर शब्दाचे घाट होतील. सर्व नाती गोती माझी, पण अपार निष्ठा आणि विश्वास माझ्या स्वामींरायावरच. स्वामी म्हणतात, प्रत्येक दिवस हा शुभच असतो, फक्त गरज असते त्या दिवसाच्या चांगली सुरुवात करण्याची. स्वामी सगळ्यांना सांगतच असतात, आयुष्यात फक्त तुम्ही चांगले कर्म करत चला, तुमचं चांगलं करण्याचं काम हे माझ्यावर सोडून द्या. तुम्ही माझे सर्व काही, मी भक्ती भक्त राहीन फक्त तुमची ठाई ठाई, तुमच्याशिवाय माझं स्वामी या जगात दुसरं कोणीही नाही. आयुष्यात नेहमी हे गोष्ट लक्षात ठेवतो. काही वाईट लोक अनुभव देऊन जातील आणि काही चांगले लोक साथ देईल. फक्त स्वामींवर तू विश्वास ठेव. ते म्हणतात ना, लोणीपासून ताक बनवण्यासाठी ताकाला घुसळावे लागत असते, तसंच स्वामींचा अनुभव घ्यायचा असेल तर स्वामींचे नामस्मरण करावेच लागते. कोणतेही काम असो किंवा सेवा, ते फक्त स्वतःच्या समाधानासाठी करा. त्यात तुमच्या कोणत्याही स्वार्थ नको असायला, तरच तुम्हाला त्याचे फळ मिळेल. कोणतेही काम असो किंवा सेवा, ते फक्त.